So ladies and gentleman, boys and girls, सगळ्यांचं खूप खूप स्वागत आहे pudhari news आणि कलाकार या शोमध्ये. खरं तर वर्षाचं आपण एकदमच एंडला आहोत आणि कलाकार हा शो सुरू आहे, पण खऱ्या अर्थानं आज शोची गरिमा फार मोठी झाली आहे, कारण आज आपल्यासोबत सयाजी सर, खूप खूप स्वागत आहे. सगळ्यात पहिल्यांदाच मी thank you म्हणतोय, thank you so much आम्हाला या ड्रायव्हर घेऊन जाण्यासाठी आजच. आणि खऱ्या अर्थानं सयाजी सर असल्यानंतर झाडं, जंगल, फिल्म सिटी सगळ्याच गोष्टी येतात, त्यामुळे आपण तिकडे जाणार सयाजी सर, बरोबर?
हा, फिल्म सिटीत जाऊया, जंगलात जाऊया आणि फिरून येऊया मस्तपैकी.
पण सयाजी सर, मला एक सांगा ना, म्हणजे कल्ला आणि कार या शोचं नाव आहे, तर सगळ्यात अगोदर ड्रायव्हिंग व्हील कधी हाती हाती आली, कधी गाडी शिकलात, ती कोणती गाडी होती जी तुम्ही पहिल्यांदा चालवलीत?
मला आठवतं, मी सातारला होतो तेव्हा अँबॅसेडर गाडी होती याच्या गोलती असे असं.
हा,
तर माझ्या मित्राला म्हटलं, अरे मला गाडी शिकायची होती रे. तर तो काय हो चल बस. तर म्हणलं काय, पेट्रोल भरत होतो आम्ही, पेट्रोल भरलं होतं.
राईट,
तर तो म्हणला बस. आम्ही म्हटलं काय बोलतोय, बस म्हटलं. बसलो, हां टाक गिअर टाकला साताऱ्यात आणि हळू हळू सर, हां चल चल, फर्स्ट गिअरवर जायचं, हळू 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 असं चाललं. आम्ही चाललोय चाललोय, त्यावर मुळाच्या ओढ्यावरून एका ठिकाणी गेलो, मोकळी जागा होती.
हां हां, राईट,
तर तो म्हटलं रिव्हर्स गिअर टाक. मग असं रिव्हर्स गिअर टाकलं, जरा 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 हळूहळू, आता पुढे चल म्हणलं, पुढे चल पुढे चल, असं बसलो आणि गाडी शिकलो. शिकलो म्हणजे शिकलो नाही, पण मी पहिल्यांदा तिथून गाडी काढली आणि राजवाड्यापर्यंत इकडं आणली.
हां, राईट
झालं, कट्टूमध्ये एक 3-4 वर्षाचा गॅप. मी गाडी घेतली, आयकॉन नावाची गाडी घेतली आणि मी कुठेतरी शूटिंगला होतो आणि रात्री 9-10 वाजता आलो तर आम्ही पार्टी झाली होती.
राईट, हां हां, राईट
तर तिसऱ्या माळ्यावर राहत होतो. बायकोला म्हटलं गाडी आली ना, पूर्ण चावी टाकली, गाडी घेतली, हळूहळू अशी काढली.
राईट,
जसं मी रिव्हर्स घेत होतो तशी एका खांबाला ठोकली, जरा थोडीशी काच फुटली थोडीशी, आणि ते जजमेंट आलं नाही.
<laughs> टोकली, राईट
मग मला लायसन काढायला लावलं. मी नाटकात काम करायचो तेव्हा ते भालेकर होते ना, काय काय त्यांचं नाव, हेमंत भालेकरचे वडील आपले, ते कलाकार होते.
राईट राईट.
तर लगेच त्यांनी मला नेलं तिकडं RTO मध्ये आणि लायसन काढून घेतलं. असे गोष्ट
क्या बात. पण ना मला खूपदा असं वाटतं ना साई सर, की आपल्या घरी गाडी येणं हा खरं तर खूप मजेचा गोष्टी असते, कारण आपलं एक छोटंसं स्वप्न पूर्ण होण्यासारखं असतं.
नाही. गाडीचा एक किस्सा फिल्म सिटीचाच भारी आहे.
प्लीज सांगा.
माझी पहिली फिल्म अबोली, आणि अबोली ते किस्सा होता गाडी चालवायचा.
अबोली, बरोबर.
तर मला तेव्हा माझ्याकडे गाडी नव्हती.
राईट,
तर मी ना अशी ती जुजबी गाडी फर्स्ट गिअरवर चालवायचं आणि पुढे न्यायचं, एवढा शॉट होता.
पुढे राहायचं एवढा शॉट होता.
तर हे करायचं तर मला तिथे गाडी येते, शाय एवढा शॉट देणं, म्हणलं ओके अशी गाडी करते तिथपर्यंत हळूहळू न्यायची, म्हणलं हे बघ करून दाखवली.
राईट.
तेवढ्यात आली वर्षा उसगावकर.
हा,
वर्षा उसगावकर आली आणि पहिला शॉट रेडी. तर तिच्या दृष्टीने मी कोणतरी नवीन ना, नाटकातला कलाकार तर काय माहीत नाही, ती एकदम टॉप स्टार आली बसली.
बरोबर.
म्हणजे गाडी चालवता येते ना? हो, म्हणलं गाडी चालवता येते, लहानपणापासून आमच्या घरी गाडी होती ना, त्यामुळे काही गाडी चालवायला प्रॉब्लेमच नाही.
हो, <laughs> प्रॉब्लेम नाही.
आणि सुरू झालं तर मी म्हटलं अरे हे फर्स्ट गिअरचं मला कळत नाही ते कसं टाकायचं. ती म्हणली एक मिनिट काय बोलताय तुम्ही, थांबा थांबा थांबा. मग उतरली ती खाली, म्हणली नाही नाही हे गाडी चालवत. तुम्ही काय बोलला मग गाडी लहानपणापासून होती? अहो म्हणलं लहानपणापासून बैलगाडी होती आमच्याकडे, गिअरची गाडी कुठे होती?
बैलगाडी होती आमच्याकडे आणि ती जास्त आनंदी होती.
नाही, मग ती खाली उतरली, ती म्हणली नाही विदाऊट मी बसून ह्यांनी एक शॉट द्यायला हवा.
हा, बरोबर
मग मी तो असा शॉट दिला आणि मग म्हटलं अहो येते मला, पण मला एवढा तयार नाही, एवढा शॉट पुरतो मी तयार आहे, असं करून तो शॉट दिला.
बरोबर.
अशी गंमत फिल्म सिटीची.
पण ना खूपदा स्वतःची गाडी जेव्हा पहिल्यांदा घरी आली तेव्हा आई वडिलांचे रिॲक्शन काय काय होते हो त्याच्यात?
कसं आहे, वडील तर नव्हतेच तेव्हा, आई होती.
बरं,
आणि आईला, माझ्या आई वडिलांना ह्या असल्या गोष्टीत कधी कौतुक नाही.
कौतुकच नाही. बरोबर.
गाडी आली, श्रीमंती आली, झालं म्हणजे तिचं म्हणणं काही गरजेचंच नाही हे काय.
राईट
म्हणजे आईचं शेवटपर्यंत होती ना, मी म्हणले 2-3 जागा घेतल्या मी.
राईट
आई म्हणते का 3 ठिकाणी गाडून घेणार आहेस का, काय गरज आहे आपल्याला एवढ्या जागाची. म्हणजे आमच्या वडिलांचं आणि आईचं असं कधीच नव्हतं की हे जास्त प्रॉपर्टी वाढवावी म्हणून.
राईट.
त्यामुळं तो काय कधी मला तसा काही तो प्रश्न कधीच नाही आला. अजून पण मला कधी ते वाटलं गाडी भाडं घ्यावं असलं काही कधीच नाही आणि अजून पण नाही.
हे कधीच नव्हतं आयुष्यात. आणि आता आपण जिकडे जातोय त्या गोष्टीमध्ये ते खरं तर फिल्म, सिनेमा आणि फिल्म सिटी.
अरे तुला फिल्म सिटीचा जर माझा पहिला किस्सा सांगितला ना, काय भारी किस्सा आहे.
प्लीज सांगा.
म्हणजे आजही मी गाडीत मला हात कमी केला तर मी थांबतो. ह्याचं कारण 13 पन्ने नावाची सिरियल माहिती आहे, हेमा मालिनी होती तिच्या काळात आणि राजन बने असिस्टंट डायरेक्टर होता.
हा, बरोबर.
आणि पण तो पहिला एपिसोड होता, 13 पन्ने नावाची सिरियल होती.
राईट.
आणि त्यात आम्हाला काय मावळे कुठंतरी उभं राहणार मागं असं असं सुलो मला मुजरा असं येताना, आणि आम्ही असं उभं राहायचो आणि असं बोलायचो.
अरे
तर मी भांडूपला होतो ना, आम्हाला सांगितलं होतं सकाळी 7 वाजता इथं हजर राहायचं फिल्म सिटीला.
फिल्म सिटीला. हा,
गोष्ट असेल ही काय 85, 86 का 87 माहीत नाही त्या काळात.
राईट
आणि आम्ही आलो, पहाटे उठलो, पहाटे पहिली 4ची बस पकडली, इथं आलो, कुठं ट्रेनला आलो, ट्रेनला गोरेगाव स्टेशनला उतरलो. गोरेगाव स्टेशनवर तेव्हा बस बीस इकडे काही नसायच्या. आम्ही चालत आलो, चालत आलो ते कुठवर गोरेगाव स्टेशन टू इथं ऑफिस.
राईट राईट.
ऑफिसला आल्यानंतर आम्ही ते मुजरा, मिशा, लाडी, मावळ्यांचा सगळा ड्रेस केला आणि ड्रेस केला, ड्रेस बीस केला.
ड्रेस केला.
ती मागची गाडी पण आपली पांढरे. हां चल bye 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 bye.
हे बघा, हे प्रेम आहे, हे प्रेम आहे बघा, हे प्रेम आहे कलाकाराचं.
हां तर तिथून चालत तिथपर्यंत आणि तिथून मग काय केलं, ड्रेस बीस केला आणि 7:30ला आम्ही वरती हेलिपॅडला, मी तुला आता दाखवतो हेलिपॅडला, तिथं उभे उभे आणि रिहर्सल जरा ते गजेश्वर काहीतरी असं काय होतं मला आठवत नाही, पण एवढं करायचं होतं मला एवढं आठवत आहे.
राईट. हेलिपॅडला. हा हा
ते करून आम्ही उभे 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 11:30 वाजता हेमामालिनी आली आणि आता मॅडम आल्या, मॅडम आल्या येत आहेत. तर म्हणे आत्ता कुठं आल्या, तर मेकअपला गेल्या. मग मेकअपला गेल्यानंतर असं ठरलं की 1 वाजता लंच. मग आम्ही 12:30 1ला चालत परत ऑफिस आहे तिथे लंच करून परत तिकडे गेलो.
बरोबर
परत गेलो आणि संध्याकाळी 5-6 वाजले, गाडी नाही काय नाही, तोपर्यंत खूप दमलो होतो, वारावरती इतका होता. आणि मला इथं जाताना ना लाईटचा टेम्पो असतो ना, बल्ब भरलेले वगैरे, त्यांनी बघितलं, असा हात केला, मी म्हणलं पाहिलं तर तो म्हटलं बस आता.
बरोबर. हो.
तर मागे टेम्पोत मी बसलो आणि त्यामुळे मला गोरेगावपर्यंत जाता आलं.
बापरे.
तर मी जन्मात विसरत नाही की मला त्यांनी हे केलं होतं. त्यामुळे फिल्म सिटीतनं जाता येता का कोणी हात करतं तेव्हा मला वाटतं अरे हे माझं काम आहे यांना, म्हणजे कोणीतरी असं घेतलं.
राईट.
मग ते माझ्या स्वप्नात पण तो वारा आणि ते भणभण दिवसभराची ते आली होती. आणि असं करून मग आता हे
पण ही खरंच स्वप्ननगरी ना सर?
हा खरंच.
मला खरं सांगा ना, पहिल्यांदा जेव्हा तुम्ही मुंबईत आलात आणि पहिल्यांदा फिल्म सिटीला आलात, तो किस्सा तुम्ही मला सांगितलं, पण ही किती मोठी स्वप्ननगरी आहे कलाकारांसाठी, त्याबद्दल काय सांगा तुम्ही मुंबई?
नाही, स्वप्ननगरीपेक्षा काय माहिती ना, कलाकार हा माझ्यामध्ये, मी नट बनायला, मोठा नट बनायला किंवा असं करायला नव्हतं, मला चांगला नट व्हायचा होता.
बरोबर,
त्यासाठी मी पहिली 5-10 वर्ष तर फक्त अभ्यास करत होतो, फक्त जाऊन बघत होतो, बसत होतो, काय चाललंय, कसं चाललंय, मला नट का म्हणावं या लोकांनी, म्हणूनची मी तयारी करत होतो. आणि well begun is half done and hasty climbers of sudden fall अशी काही वाक्य ठेवली होती मी माझ्याजवळ, जी घेऊन मी स्वप्न घेऊन आलो होतो की मी पहिलं करेन ते ग्रेट करेन, चांगलं करेन, असं करेनचं स्वप्न होतं. आणि फार भरभर वरती जाणार नाही, मला स्लोच जायचं, काय पण होते. मे बी मी 40व्या वर्षी सक्सेस मिळाला. सक्सेस नाही म्हणतायत रे, सक्सेस आपण मनातच असतो. आपल्याला काय होतं सक्सेसला काय म्हणतात, लई लोकांनी ओळखायला लागला, लय पैसे मिळाले म्हणजे तो सक्सेस झाला असं म्हणतात ना.
खरंय.
पण एंड ऑफ the story माणसाला शांतीच हवी असते, मन शांत हवं होतं. त्यामुळे तो मी मनातच म्हणजे छान होतो. मला असं कधी वाटायचं नाही की आपण कमी आहोत, आपण छोटे आहोत का, असं कधीच नव्हतं.
पण तुम्ही जिकडे रमलात आणि तुमची ओळख जिकडून निर्माण झाली की एक मराठी कलावंत साऊथला जाऊन काम करतो, हे जेव्हा तुम्हाला पहिल्यांदा कधी साऊथचं तिकडून काम बोलवणं आलं, तुम्ही पहिल्यांदा काम करू लागलात, which was that incident, कुठला होता?
मी शूल आला आणि 15 दिवसातच मी भामरागडला एका लाल सलाम नावाच्या फिल्मच्या शूटिंगसाठी गेलो होतो.
राईट.
आणि मला एक फोन आला तामिळनाडूवरून आणि मला त्यांनी म्हटलं की तुम्हाला तामिळनाडू तामिळ फिल्ममध्ये घ्यायचं आहे, त्यासाठी तुमचं टेस्ट करायची, काय म्हणतात त्याला, स्क्रीन टेस्ट.
राईट. हां.
तर मी म्हटलं हा कोणतरी फेक कॉल आहे रे, तर मला तामिळनाडूवरून बोलण्याचं काय कारण असं. तर मी म्हटलं मी इकडे आहे सध्या, तर मी इतक्या तारखेला येणार आहे. तर म्हणलं असं असं येणार आहे. मग मी मुंबईला आलो, तेव्हा मी त्या ह्याच्यात राहत होतो चुनाभट्टीला.
राईट. हं.
तर त्यांनी चर्नी रोडला कुठेतरी ते फिल्मचं काहीतरी कार्यालय होतं, तिकडं स्क्रीन टेस्टला या म्हटलं.
राईट.
तर म्हटलं मी नाही येणार तिकडं, मला तर फेकच वाटत होतं, हा कशाला आपल्या कोणतरी चिटिंग करताय, कशाला भानगडीत पडा.
Right, right.
तर म्हणले ते जरा शूटिंग करतोय कॅमेराचं. तर म्हटलं ठीक आहे घरी या ना, माझा एक मित्र आहे त्याला बोलवतो म्हटलं.
राईट.
तर माझा आपला कॅमेरामॅन मित्र होता विश्वनाथ मठ नावाचा, तो चुनाभट्टीला राहायचा, अश्विनी भावे चुनाभट्टीला राहायचे.
बरोबर.
अश्विनी भावेचा पण किस्सा नंतर सांगते.
हो.
तर त्याला बोलवलं आणि मग चेन्नईवरून तो डिरेक्टर आला आणि मला काही प्रश्न विचारत होता. इंग्लिश काहीच माहीत नाही रे, दिस का दॅट, हा दिस मोबाईल का that mobile, एवढं पण कळायचं नाही ना त्या काळात.
एक्झॅक्टली. एवढंच. Right.
तो आला, तो इंग्लिशमध्ये बोलायचा आणि मी इंटरव्ह्यू मराठीत द्यायचो.
Right.
आणि तो म्हणायचा do you know you can do comedy? हा हा कॉमेडीचा काय प्रॉब्लेम नाही, तर गोळ्या खातो गाणं खाना, मला कॉमेडीचा काही प्रॉब्लेमच नाही. ते असे इंटरव्ह्यू दिला सगळा, बोललं वगैरे.
Right.
पण समहाव त्यांना ते लक्षात आलं की तो भारती जे त्यांनी जी गोष्ट सांगितली ना, आणि त्यांच्या मी डोळ्यात बघितलं, अरे यार म्हटलं काय स्टोरी आहे याची, स्वप्नातला रोल यार, असं असं.
Right.
तर ते म्हणले आम्ही ना तुम्हाला ह्याच्यात फायनल करतोय आणि तुम्ही पाहिजे आणि आम्ही तुम्हाला 5 लाखापर्यंत देऊ शकतो.
Right.
अहो, मला तर असं ऐकून झालं, मी म्हणलं हो हा रोल मी 50,000त करेन, असं काय करता तुम्ही?
<laughs>
ते इतके शॉक झाले, अरे हा काय कलाकार आहे, काय बोलायचं झालं, एवढे पैसे ऐकूनच 50,000च माझ्यासाठी एवढी मोठी गोष्ट होती.
Exactly.
आणि मग ते घेतलं आणि मग तो तिकडं काम केलं.
Right.
पण मी त्यांना काय अटी टाकल्या होत्या की मला डायलॉग 4 महिने आधीच पाहिजे, मला सगळे रिहर्सल करायला लागेल, मला सगळं अंडरस्टँड करायला लागेल, मला तमिळ भाषा शिकवणारा माणूस पाहिजे, आणि ते डायलॉग मी फास्ट स्पीडमध्ये, स्लो स्पीडमध्ये, मीडियम स्पीडमध्ये असं लिहून काढून सगळी गाणी वगैरे भयंकर तयार, मॅड मॅड होईल एवढं मी ते काम केलं होतं.
Right. Right.
आणि मग ते सक्सेसफुल झालं. असं
म्हणजे आणि ते सक्सेसफुल इतकं झालं या.
एकदा झालं की त्याचे 100 दिवस झाले भारतीचं, तेव्हा मी आईला घेऊन गेलो होतो विमानाने पहिल्यांदा.
राईट. राईट.
तर आईचे किस्से विमानातले एवढे भारी आहेत.
राईट.
तर गेलो तर मी म्हटलं त्या भाषणात मी असं बोललो होतो, वनक्कम मुदरकन वनक्कम, आणि एक 4-5 दुसरे डायलॉग तयार केले होते की मी भारती हे सोल इतकं भारी आहे की त्या भारती सोलचा, भारतीचा रोल करताना मला सोल तर शक्य नाही घावणं मी, कारण मी दुसरं माझं एक सोल आहे, पण मी त्यांच्या पायाच्या नखाला टच करण्याचा नक्की प्रयत्न केलाय, इतकं मी त्याच्यावरती काम केलंय म्हणलं, असं मी सांगितलं होतं.
अर्थात.
आणि 100 दिवस झाले, जो रोल कमल हसनला करायचा होता, ज्यामुळे कमल हसननी 2 वर्ष ती स्क्रिप्ट स्वतःकडे घेऊन ठेवली होती, हे मला नंतर सगळं कळलं.
एक्झॅक्टली. अश्विनी भावांबद्दल काहीतरी सांगत होतात आम्हाला.
हा, मी पहिल्यांदा मुंबईला आलो तर जयदेव हट्टंगडी, रोहिणी हट्टंगडींचं शिबिर होतं, वर्कशॉप छबिलदासला.
हा. बरोबर. हा.
तर त्याचा काही इंटरव्ह्यू दिले आणि मग आम्ही झालो, 80 मुलं होती मला वाटतं.
राईट.
तर त्याच्यात अश्विनी भावे पण होती.
बरोबर.
आम्ही अश्विनी भावे, मी, गणेश कदम, किशोर कदम, गणेश यादव, किशोर कदम आणि बरेच पोरं होती. तर मला आठवतंय की मी तो गावावरून आलतो सातारावरून नुकताच, तेव्हा मला काय होतं, लग्नातला पायजामा सदरा होता, माझ्या पॅन्ट शर्ट लग्नातलाच होता, याच्या पलीकडे माझ्या कपडे नव्हते.
राईट. बरोबर.
तर त्या सकाळी एक्सरसाइज करायला ते काय म्हणतात ट्रॅकसूट घालून यायला सांगितलं, तर मी लग्नाचा पायजमा सदरा घालून गेलो.
बरोबर.
मला सगळे हसायला लागले. मी म्हटलं का, अरे मोकळे कपडे पाहिजेत ना, माझ्याकडे ट्रॅकसूट नाही म्हणून हा घातला.
हा.
मग तिथे काही प्रश्न विचारले की मी आजी असं उत्तर द्यायची की लाईट योजना, प्रकाश योजना कशासाठी हवी असते, आम्ही म्हणायचो दिसायसाठी.
राईट. बरोबर.
तर सगळे हसले. मग जयदेव हट्टंगडी म्हणाले, हे मूर्ख लोक, बरोबर आहे, पहिला मुद्दा हाच आहे की प्रकाश योजना दिसायसाठी हवे, मग नंतर काय ते असं असं आपलं काय मला तेच वाटलं खरं, आणि खरंच आहे ते असे.
व्हेरी ट्रू. ह्याला रॉ ना, आज अजून रॉ काय, रॉ एक्झॅक्टली. राईट.
आणि मग त्यावेळचे किस्से सगळे. तर अश्विनी भावे आमचं एकमेकाला इनिबिशन जाण्यासाठी डोळे झाकायचे आणि कान नाक डोळ्याला अंगाला हात लावून ओळखायचे.
हो हो हो.
तर तो सीन माझा अश्विनी भावेबरोबर आला होता आणि मी ओळखायचं तर मी डुलं लक्षात ठेवले ती नाकातले असं काहीतरी हे करून होतं होतं.
राईट. Right.
पण नंतर काय झालं, पण दोनच रविवारला ती आली आणि तिला लगेच नाटकात गगनचुंबी नाटकात घेतलं मोहन वाघांनी.
Right.
मग ती मोठी झाली, गाडी बिडी घेतली काय.
Right.
तर ती एकदा चुनाभट्टीलाच राहायची ती पण.
Right.
एकदा चुनाभट्टीला मी बस स्टॉपला उभा होतो आणि ती आली कुठून तरी आणि मला बस स्टॉपला बघून गाडी थांबवली, तिने परत गाडी मागे घेतली, साईज इकडे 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 चला आपण चुनाभट्टी घरीच चाललास ना. मग तिने मला गाडीत लिफ्ट दिली होती.
किती गोड किस्सा आहे हा.
<laughs>
हा तर कधी आला पण नसेल बापरे बाप.
हा, आज पहिल्यांदाच.
एक्झॅक्टली.
हा, असा तर वर्कशॉपचा किस्सा.
तुमच्या आयुष्यात सिनेमे जेवढे महत्वाचे आहेत तेवढंच महत्वाचं हे निसर्ग सुद्धा आहे.
हो.
म्हणजे मला ना तुमच्या डोळ्यात ती आत्मीयता दिसते निसर्गाबद्दलची. मला त्या तुमच्या डोळ्यात नेहमी ती अरे करा रे, झाडं लावा, झाडं पाहिजेत ह्याची आत्मीयता दिसते. आणि फिल्म सिटीमध्ये आपण फिरत आहोत आणि फिल्म सिटीमधलं इतकं सुंदर आहे जंगल आहे, या झाडांबद्दल, या जंगलाबद्दल सगळ्यांनी ही आत्मीयता ठेवलीच पाहिजे का साईजी सर, काय सांगाल याबद्दल?
नाही काय, मुळात माणूस हा श्वासावर जगतो ना, ऑक्सिजन घेतो आणि जगतो.
राईट.
हेलिपॅड.
वरती शूटिंग चालू आहे का काय बघून ये का राऊंड मारून.
हो हो, प्लीज.
ऑक्सिजनवर जगतो आणि अन्न पाणी बनवतं ते झाड असतं.
राईट.
तर मला असं लक्षात येतं की पंतप्रधान, मुख्यमंत्री आणि डॉक्टर आणि हिरो आणि ॲक्टर वगैरे काही महत्त्वाचे नाहीत ना. ते कोणी श्वास देतं का? ते कोणी सावली देतं का?
नाही.
मग सावली कोण देतं?
झाड.
झाडं देतात. आणि एवढं सिम्पल लॉजिक आहे. त्यामुळे आई बापानंतर दुसरं कोण असेल आयुष्यात महत्त्वाचं तर ते झाड असतं, एवढंच मला म्हणायचं आहे.
राईट. आणि ते खरंच आहे. आणि खऱ्या अर्थानं आता आपण हेलिपॅडला आलो, the last point, या फिल्म सिटीचा सगळ्यात मोठा लास्ट पॉइंट तिकडे आलोय.
हा हा, yes yes yes.
आणि तुम्ही बघू शकता तर आता या घटकेला खूप भारी गोष्ट हीच आहे. बघा तुम्ही, अजूनही इकडचे सगळे पोलीस असतील, सगळी लोक असतील, ही हात नेहमी करतात.
जा म्हणजे
आणि आता
म्हणजे इथं हे तर पहिल्यांदा चालत आलो आणि मी इकडं परत असा कोणतरी हिरो बनून किंवा काहीतरी हे बनून इकडे येईल असं कधी वाटलं नव्हतं.
राईट.
फिल्म इंडस्ट्रीतल्या सगळ्या निर्मात्यांनी, सगळ्या ऍक्टरनी झाडांसाठी खूप काम केलं पाहिजे, कारण तुमच्या फिल्मला जास्तीत जास्त सजवतं कोण तर निसर्ग सजवतो, आणि त्या निसर्गाचं तुमच्याकडे काय देणं लागत
अर्थात. आणि यावरूनच तुम्ही सह्याद्री देवराईची सुरुवात केली का?
नाही. सह्याद्री देवराईची सुरुवात मला जेव्हा पटलं की
चला आपण जातो तो पुढे.
मला जेव्हा पटलं आयुष्यात की विचार करतो ना आपण आयुष्यात, मी तुंबार नावाचं नाटक लिहिलं एका रात्री, आणि मला तेव्हा असं लक्षात आलं की त्याच्यामध्ये काय लिहिलं मी चुकून, की माणसाने झाड तोडलं आणि घर बांधलं, तेव्हा तो माणूस झाला, त्याच्या आधी प्राणी होता.
बरोबर. हो. बरोबर. राईट.
आणि मग त्याला आता घरं तोडायला लागतील आणि झाडं लावायला लागतील, तेव्हा तो जगू शकेल, नाही तर माणूस जगणार नाही, असा तो पार्ट आहे.
पाठ आहे.
त्यामुळं आपण हिरवी मशाल घेऊन जगलं पाहिजे. आता एकच मशाल जगात महत्वाची आहे, ती म्हणजे हिरवी मशाल.
फ्री मशाल.
असं ते माझ्या डोक्यात आलं आणि मी त्याच्यावरती ते सुरू केलं.
राईट.
मी हे लोकांना सांगण्यासाठी अजिबात करत नाही. मला तुला वाटलं, तुला पटलं तू लाव, मला पटलं मी लावतो, एवढंच त्यातला खरा भाग आहे.
होय. आणि खऱ्या अर्थानं आपण आता तुमचे अनेक लोक जे तुम्हाला भेटतात, आता तुम्ही म्हटला सातारा, हे मुंबईतले आता तुम्ही मुंबईत राहता, तुम्ही अनेक शूट्स करता, पण सातारा हे जीव की प्राण आहे ना?
हा, म्हणजे कसं तिथं आपलं काहीतरी आपले पण वाटतं.
राईट.
इथं शहरं हे सगळे फिरतो तेव्हा का कोणास ठाऊक पण एवढं आपलेपणा वाटत नाही, थोडा परकेपणा वाटतो. आणि नाव हे ते सगळं आपल्याला मिळतं, पैसे मिळाले समजा इकडं.
राईट.
माझे वॉचमन होतो मी पाटबंधारे खात्यात, धरणात जमीन गेली, पाटबंधारे खात्यात वॉचमन होतो, मग कॉलेज केलं, मग नट होण्याचं स्वप्न ठेवलं, मग नट झालो, मग नाटकात यायचं होतं, मग सिरियलमध्ये यायचं होतं, मग सिनेमात यायचं होतं, मग हिंदी सिनेमा, मग तामिळ सिनेमा, तेलुगू सिनेमा, मग मल्याळी सिनेमा, मग काय कन्नड सिनेमा, पंजाबी सिनेमा, कुठली कुठली भाषा आली, इंग्लिश सिनेमा, असं सगळं करत करत चाललोय. आणि असं वाटतं की काही मोठं नाही, साधी तर गोष्ट मोठी जगात आहे. ऑक्सिजन चांगला घ्यायचा आणि सगळं नीट उठायचं आणि चांगलं अन्न खायचं, ह्याच्यापेक्षा काय मोठी गोष्ट आहे.
मागच्या अनेक वर्षांपासून साऊथ इंडस्ट्रीचे सिनेमे मुंबईला खूप मोठ्या प्रमाणात चालत आहेत. याची काय कारणं सयाजी सर तुम्हाला वाटतात? म्हणजे जिकडे RR आहे, जिकडे तुमचं आज पुष्पा 2 1000 कोटींच्या क्लबपर्यंत पोचला, काय वेगळे पण त्या लोकांनी केलं जे आपण कदाचित करायचं राहिला मराठीला?
आणि त्यांच्याकडे प्रेक्षक वर्ग तयार झालाय खूप.
अर्थात.
आणि पहिला सिनेमा, पहिला पिक्चर बघणं म्हणजे तिकडे फार प्राऊड फील होतं. आपल्याकडे सगळं हा त्यांना तर प्राऊड फील होतं ना, आपल्याकडे तसं नाही आहे.
First day first show.
आपल्याकडे कसं अंदाज घेतात, बघतात. मग इस्पेशली मराठीला तर खरं तर मराठी दादासाहेब फाळकेंनी मराठी सिनेमा सुरू केला आणि साऊथमधले लोक जर राज्य करतायत तर सगळ्या मराठी प्रेक्षकांनी मराठी फिल्म पहिली बघितली पाहिजे ना.
Very true,
आणि राज्यकर्त्यांनी मराठी फिल्मला, भाषेला दुर्लक्षित करतात, ही दुर्दैवाची गोष्ट आहे. तर या माध्यमातून मला सांगावंसं वाटतंय की मराठी भाषेला जगात सगळ्यात जास्त दर्जा दिला पाहिजे. अभिजात दर्जा देणं एक ठीक आहे, म्हणजे ती कधी दिला पाहिजे होता, पण आजही मराठी सिनेमा पहिले तर फायदा तोटानंतर आधी पहिल्यांदा सिनेमा तिकडे चांगल्या ठिकाणी पहिला मराठी सिनेमा लागला पाहिजे, मराठी भाषेला सगळीकडे प्राधान्य असलं पाहिजे.
very true.
तर तो पार्ट आपल्या सोयीनुसार होतोय ना, तो जरा नाही व्हायला पाहिजे. पण काय आहे की शेवटी व्यवहार येतो आणि थिएटर जर आता पुष्पा 2 आला आणि त्याचं बुकिंग 6 शो फुल व्हायला लागले आणि इकडे 2 शो फुल नाही झाले मराठी सिनेमाचे, तर काय करायचं?
बरोबर,
मराठीचे जर 6 शो फुल झाले असते तर पुष्पा 2ला आपण हाकललं असतो, पण त्याचे जर 6 शो फुल होत आहेत तर अर्थातच मराठी पिक्चरला बाजूला करायला लागावं लागतंय, कारण शेवटी जगण्यासाठी खर्च केलेला असतं, इन्व्हेस्टमेंट असतं, या सगळ्याला कोण जबाबदार राहणार?
व्हेरी ट्रू, खरं. पण जर एक तुम्हाला असं एक संधी दिली की या बाजूच्या सीटवर तुम्हाला जर कोणाला तरी बसवायचंय आणि तुम्हाला त्यांच्याशी निखळ गप्पा मारायच्यात आणि लॉंग ड्रायव्हर जायचंय, ती व्यक्ती कोण असेल आणि का?
मी आता निळू फुले नाहीत, पण निळू फुलेंच्या बरोबर मला ड्रायव्हिंग करायला लय प्राऊड फील झालंय.
हा, हो,
हो, निळू फुलेंना आम्ही लहानपणापासून आदर्शच मानत आलोय.
राईट,
मी त्यांना एकदा असं म्हटलं होतं की आमचा खरा बाप कोणी पण असू दे, पण तुम्ही आमचे खरे बाप आहात आणि तुमच्याबरोबर जावं, ऐकावं, गप्पा माराव्यात असं खूप वाटतं. मग इन्स्पायर बाकी कलाकारांनी होत असतो, पण निळू फुले हे पहिले माझं, म्हणजे मी त्यांच्यासारखं खूप वागतो, म्हणजे साधं सरळ, कमी, ते कधी कमी कोणाला कमी जास्त मानायचं नाही. निळू फुले, हा निळू फुलेंचा आम्ही एक होता विदूषक शूटिंग करत होतो, तर आम्ही असं लक्ष्मण बेर्डे, निळू फुले आम्ही बसलो होतो.
कधीच नाही.
तेवढ्यात एक एकदम असा गरीब माणूस एक पिशवी हातात घेऊन आला की निळू फुले, अरे या या या, बसा बसा बसा, आणि बसवलं. तर तो ना उदबत्त्या विकणारा माणूस होता.
उदबत्त्या विकत होता. तर ते म्हणले, भाऊ तुम्हाला भेटायला आले, बरं झालं सर, छान छान, द्या द्या द्या, किती आज पुढे नाही भाऊ 2 घ्या, नाही नाही 4 दे 4. ते 12 रुपयाचे 4 पुढे भाऊंनी त्याला 50 रुपयाचे लोन दिले. बसवलं. तर इतकं मनाला लागलं की असं वाटतं की काय मोठेपणा. लक्ष्मीकांत बेर्डेचा 2 फुल 4 हाफ नावाचा पिक्चर होता ना, आम्ही भाऊंबरोबर पहिल्यांदा शूटिंग करत होतो.
राईट.
तर भाऊ म्हणले काय संध्याकाळी बसूया का, काय घेणार का? म्हणलं आम्ही कधीतरी ऑकेजनली घेतो. बरं ठीक आहे, ठीक आहे, बसूया आपण. मग इथं भाऊ गेले आणि त्यांनी स्वतः ती बॉटल आणली, पुस्तक आणली होती वाचायला. आणि तेवढ्यात तो लक्ष्मण बेर्डे आला आणि म्हटलं की भाऊ आज 2 फुल 4 हाफचा प्रीमियर आहे, तर संध्याकाळी आपल्याला जायचं तिकडे. भाऊ म्हटले नाही नाही, राहू दे राहू दे, पोरांना बरोबर थांबून गप्पा मारतो जरा त्यांच्या, पिक्चर बघू कधीतरी परत.
किती गोड.
आणि भाऊ आमच्या, म्हणजे आम्ही कसं विसरायचं का एवढं मोठं आपल्यासाठी एवढी व्हॅल्यू आहे. मग सखाराम बाइंडर करताना सुद्धा त्यावेळेला मला सखाराम बाइंडर ऑफर झाला होता नाटक करायला.
राईट. बरोबर.
तर भाऊंना म्हटलं अरे मी दुसऱ्यांनी इतकं काय शिखरावर नेऊन ठेवलेलं नाटक आहे, आपल्या हातून कसं होणार त्याचं. भाऊंना म्हटलं भाऊ हे बघा मला हे विचारताय सखाराम बाइंडर करशील का काय, तुम्ही काय सांगाय मला सल्ला. भाऊ म्हणले तू कर. म्हणलं भाऊ तुम्ही लोकांच्या मनात इतके आहात, तुम्ही एवढे टॉपला नेलेलं नाटक आहे ते मला करायला सांगता. भाऊ म्हणले हे बघ, सखाराम बाइंडर ह्या रोलसाठी कलाकाराचा एक बाज असायला पाहिजे आणि तुझा तो बाज आहे, तू कर. आणि मी म्हणलं भाऊ मला एवढं स्ट्रॉंगली रिकमेंड करतायत तर मग करूया ठरलं. आणि मग मी ते नाटक केलं. मग त्याचं पूर्वी आम्ही 55 प्रयोग केले होते त्याचे, लालन सारंग प्रिया चंदनकर मी असं.
बरोबर. होय होय होय. राईट.
आणि त्यानंतर मग CD मध्ये पण आलं ते नाटक. आणि अशा रीतीनं सखाराम आता जो काही दिसतो तो लोकांना माझा दिसतो, भाऊंचा दिसला असता तर काय म्हणजे त्या असं रुखरुख वाटते की त्यांचं ते शूटिंग त्यावेळेला शूटिंग पाहिजे होतं आणि ते बघायला मिळायला पाहिजे.
अर्थात जी व्यक्ती एकाळी बसनी ट्रेननी चालत आली तीच व्यक्ती आज आपली गाडी घेऊन येते. हे
ह्याच फिल्म सिटीच्या रोडवर मी गोरेगाव स्टेशनपासून हेलिपॅडपर्यंत चालत आलो होतो. त्याच फिल्म सिटीमध्ये आज गोरेगावपासून हेलिपॅडपर्यंत आपण गाडी निघालो.
गाडी
मला वाटतं आपण फिल्म सिटीत आलो त्यामुळे इंटरव्ह्यू गोड जास्त झाला.
गोड जास्त
तू तिकडे जर ट्रॅफिकमध्ये नेलं असतास तर मी एवढं सांगू शकलो नसतो.
नसाला. की खूपदा म्हणतात ना की आयुष्य हे खूप सुंदर आहे, त्याला अजून सुंदर बनवायचं.
म्हणजे हेमामालिनीबरोबर 13 पन्ने नावाची सिरियल केली आणि परवा लग्नाला गेलो तेव्हा धर्मेंद्र आणि मी प्रमुख पाहुणे होतो आणि आम्ही हातात हात घालून असे बसले होतो आणि इतकं भारी वाटलं मी तुमच्या यांच्या बाजूला बसलोय आणि मी हातात हात घेऊन बसलोय असं.
राईट. Very true. खूप खूप धन्यवाद आमच्याशी गप्पा मारल्याबद्दल आणि खूप मजा आली sir. Thank you so much.
Thank you, thank you, thank you.
Thank you so much. Thank you.
Yes, bye.